महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी काही नावं आहेत की ज्यांच्या नावाने सभांना गर्दी होत असते. त्याच्यातलं एक महत्त्वाचं नाव पवार. राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस फुटली, अजित पवारांनी ज्यावेळेस वेगळी भूमिका घेतली त्यावेळेस पवारांचं घर फुटलं याच्यावरून महाराष्ट्रामध्ये एकच वादंग उठला होता. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पवार आमने सामने लढले. Supriya Sule विरुद्ध Sunetra Pawar अशी लढत संपूर्ण देशाने पाहिली. परंतु लोकसभा निवडणुकीच्या नंतर बारामतीमध्ये Ajit Pawar आणि Sharad Pawar ह्या दोघांच्याही सभा झाल्या आणि विशेष म्हणजे या दोघांच्याही सभांना गर्दी दिसत नाहीये. नेमकं या सगळ्या मागचं काय कारण आहे, बारामतीकरांच्या मनात नेमकं काय चाललंय, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय जाहीर सभा. ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात फूट पडली, अजित पवारांनी आपले सहकारी घेऊन वेगळी चूल मांडली. त्यानंतर पक्षाचं चिन्ह कोणाला मिळणार, पक्ष कोणाच्या ताब्यात जाणार, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. पण बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या मनात संभ्रम होता, तो म्हणजे पवार कुटुंब फुटलंय का? विशेषतः बारामतीकर नागरिक याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हते. पवार कुटुंब फुटलंय की नाही याची चर्चा सहा महिने होत राहिली. त्याच्यामुळे तोटा असा झाला की शरद पवारांच्या पक्षासाठी सुरुवातीला कार्यकर्ते सुद्धा मिळत नव्हते. पक्षाचं अध्यक्षपद, उपाध्यक्षपद किंवा वेगवेगळ्या शाखांसाठी लागणारी जी पदं आहेत ह्या पदांसाठी कार्यकर्ते पद घ्यायला देखील तयार नव्हते. कारण सुरुवातीपासूनच लोकांचा विश्वास नव्हता की पवार कुटुंबात फूट पडली आहे की नाही. या गोष्टीवरती अनेक महिने गेले. त्याच्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकांमध्ये ज्यावेळेस पवार आमने सामने लढले त्यावेळेस काही लोकांना खात्री पटली की खऱ्या अर्थानं पवार कुटुंबात फूट पडलेली आहे. लोकसभेचा निकाल लागला, त्याच्यामध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला, Supriya Sule खूप मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या. त्याच्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे काही लोकांचा किंवा नागरिकांचा कल वाढताना दिसून येतोय. आता निवडणुका झाल्याच्या नंतर ज्यावेळेस Sunetra Pawar यांचा पराभव झाला त्यावेळेस अजित पवारांनी बरेच जवळपास महिनाभर बारामतीकडं पाठ फिरवलेली होती. जे Ajit Pawar दर रविवारी बारामतीकरांसाठी उपलब्ध असतात त्यावेळेस कदाचित त्यांची असलेली नाराजी मतदारांच्या बाबतीत ही या गोष्टीतून दिसून आलेली होती. राहिला विषय दुसरा, ज्यावेळेस जनसन्मान रॅली किंवा जनसन्मान मेळावा अजित पवारांनी घेतला त्यावेळेस अजित पवारांच्या सभेला गर्दीच झाली नाही. ही गर्दी झाली नाही म्हणून Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या या सभेला ट्रोल केलं. मोकळ्या खुर्च्या दाखवून अजित पवारांच्या सभेत माणसंच गेली नाहीत अशा प्रकारचं वातावरण पेरण्यात आलं. मात्र त्याच्यानंतर आठच दिवसात शरद पवारांनी देखील म्हणजे सतरा तारखेला शरद पवारांनी देखील बारामतीमधल्या शारदा प्रांगणवरती एक मेळावा घेतला. विषय होता अहिल्यादेवी जयंतीचा. आता या मेळाव्यात सुद्धा अहिल्यादेवीच्या जयंती असताना जो मेळावा आयोजित केलेला होता त्याच्यात सुद्धा शरद पवारांच्या सभेला सुद्धा बारामतीकर नागरिकांनी पाठ फिरवली. अर्ध्याहून अधिक खुर्च्या ह्या दोन्ही सभांमध्ये रिकाम्या होत्या. आता याच्याबद्दल बारामतीमध्ये चर्चा चालू आहे की नेमकी पवारांच्या सभांना गर्दी का होत नाहीये. ह्या सगळ्या विषयांवरती काही मतांकडून, काही राजकीय विश्लेषकांकडून आणि नागरिकांकडून याच्यामध्ये एक भूमिका घेतली जाते आहे. ते म्हणजे अद्यापही पवारांचा मेळ लागत नाहीये. म्हणजे काय, तर पवारांची खरोखर कुटुंबात फूट झाली आहे का, आणि जर झाली नसेल तर आपण कोणाला वाईट व्हायचं, ह्या विषयानं बारामतीकर नागरिक आता दोन्ही सभांना जाण्याचे टाळतात. मग याची कारणं काय, असं का वाटतंय नागरिकांना की अजूनही पवार एकत्रच आहेत किंवा हा त्यांचा राजकीय डाव आहे असं का वाटतंय? तर लोकसभेचं निवडणूक झाली, ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी Supriya Sule यांचं अचानक अजित पवारांच्या घरी जाणं, म्हणजे काटेवाडीतल्या घरी जाणं आणि अजित पवारांची आई आशा काकी यांना भेटणं, त्यांचं दर्शन घेणं, यामुळे मतदानाच्या दिवशी लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. आता हा संभ्रम निर्माण होतोय का केला जातोय हा सगळा संशोधनाचा भाग आहे. मात्र या निमित्तानं बारामतीकर नागरिक हे पेचात पडलेत. निवडणूक झाली, निकाल लागला, Supriya Sule विजयी झाल्या. त्यानंतर परत Sunetra Pawar या शरद पवारांच्या पुण्यातल्या घरी गेलेल्या बातम्या देखील परत माध्यमाच्या माध्यमातून लागणे नागरिकांपर्यंत पोहोचल्या. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये नागरिक पेचात पडायला लागलेत की उद्या जर समजा हे पवार कुटुंब परत एकत्र झालं तर आपण कोणाचं वाईट व्हायचं, आपण कोणाची तरी दुश्मनी घेऊन, राजकीय दुश्मनी घेऊन आपण आपल्या राजकीय करिअर संपुष्टात आणायचं का, या विवंचनेत बारामतीतले कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा दिसून येत आहेत. त्याच्यामुळं कदाचित याच गोष्टीमुळं पवारांच्या या दोन्ही बाजूनं ज्या ह्या गोष्टी घडतायत ह्या सगळ्या घडलेल्या गोष्टींमुळं बारामतीकर नागरिकांना पेच सुटत नाहीये की नेमकं चाललंय काय. त्यामुळं दोन्ही सभांना जाण्याचं बारामतीकरांकडून टाळलं जात आहे. ही महत्त्वाची बाब आहे आणि ही अनेक लोकांकडून बोलली देखील जात आहे. त्याच्यामुळं दोन्ही पवारांच्या सभांना बारामतीमध्ये गर्दी झालेली दिसून आली नाही. दोन्ही बाजूनी ताकद लावण्यात आली होती, दोन्ही बाजूनं प्रयत्न शर्तीचे प्रयत्न केले होते, परंतु नागरिकांनी मात्र याकडे पाठ फिरवलेली दिसून आलं. आता विषय असा आहे की दोन्ही पवार जर एकत्र नाहीत, एकामेकांच्या विरोधात लढलेत तर कार्यकर्त्यांनी काय भूमिका घ्यावी? महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणच्या कार्यकर्त्यांचं वेगळा विषय आहे, परंतु बारामतीतला कार्यकर्ता मात्र हा आजही पेचात आहे, हेच या दोन्ही सभांच्या उपस्थितीवरून दिसून येत आहे. त्यामुळं जोपर्यंत अजूनही पवार कुटुंबाची भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत कदाचित बारामतीकर नागरिक अशाच पद्धतीनं त्यांची भूमिका ठेवतील. मग याच्यामध्ये एक विषय पुढे आला की राजकारण वेगळं आहे आणि कुटुंब वेगळं आहे. कुटुंबाच्या बाबतीत असं कुटुंबाच्या बाबतीत कोणतेही हेवे दावे नसतील किंवा राजकीय भूमिका त्याच्या आड येणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य दोन्ही बाजूनी केलं जात आहे. त्यामुळं शेवटी राजकारण किंवा राजकारणात परिपक्व असलेलं पवार कुटुंब आणि सर्वसामान्य कार्यकर्ता यांच्या विचारांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कार्यकर्त्याला अजून पवार कुटुंबाचा अंदाज लागत नाही, त्यामुळे दोन्ही बाजूनं कार्यकर्ते हे अतिशय संयमाची भूमिका घेत आहेत, नागरिक समय संयमाची भूमिका घेत आहेत आणि त्यामुळंच पवारांच्या सभेला गर्दी होत नाहीये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला या बाबतीत काय जाणवलं हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.